Audio Jungle. Audio Jungle.
अस्वच्छता व कचरा यामुळे रोगराई व दुर्गंधी तसेच प्रदूषणयुक्त वातावरणाची निर्मिती होते. त्यामुळे मानवाचे आरोग्य तसेच सामाजिक जीवनावर या कचऱ्याचा परिणाम होत असतो. या समस्याचा समाधानकरिता महाराष्ट्र शासनाद्वारे नाविन्यपूर्ण उपाययोजना राबविण्यात आली आहे. स्वच्छ महाराष्ट्र अंतर्गत शहरातील मालमत्तांवर अर्थात घरोघरी विशिष्ट कोड अर्थात क्यू आर कोडची प्लेट लावली गेली होती. या प्लेटमुळे कचरा संकलन करणाऱ्या कर्मचाऱ्यांद्वारे कचरा केव्हा संकलित करण्यात आला हे दिसणार होते. दैनंदिन घनकचरा संकलनाच्या मॉनिटरिंगसाठी देखील हे क्यू आर कोड महत्त्वाचे आहे, कारण घनकचरा संकलन करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कोण कोड स्कॅन करणे आवश्यक आहे. शहरात एका लाडक्या कंत्राट धारकाला संपूर्ण शहरात घरे, धार्मिक स्थळे, बँक, शाळा अशा सर्व मालमत्तांना क्यू आर कोड लावण्याची कंत्राट देण्यात आली होती. कचरा संकलनाची माहिती ऑनलाईन दररोज गोळा करता येईल असे यामागचे उद्देश होते. पण मात्र कंत्राटधारकांनी प्रत्येक घरावर, धार्मिक स्थळांवर, बँकेवर, शाळेवर हे क्यू आर कोड लावले आहे का? स्वच्छ मुर्तीजापूर हे फक्त दाखवण्यापुरते आहे का? या कंत्राटात काही घोळ झाले नसेल? कंत्राट फक्त बिल काढण्यापुरती होता का? कंत्राट पूर्ण झाल्यावर मुर्तीजापुर नगर परिषदेने कुठे कुठे हे क्यू आर कोड लावले आहे याची शहानिशा केली होती का? तो कंत्राटदार कोण असा प्रश्न सध्या निर्माण होत आहे. तसेच दैनंदिन कचरा संकलन करणारे व स्वच्छता करणारे कर्मचारी या क्यू आर कोडला स्कॅन करताना कधी दिसत नाही. तसेच दैनंदिन कचरा गाडीवाले सुद्धा या कोडला कधी उपयोग करताना दिसत नाही. संबंधित विभागाचा यावर खरंच लक्ष आहे का? जर हो, तर शहरातल्या नाल्या कचऱ्याने तुडुंब कशा काय भरलेल्या आहेत? यावरून मुर्तीजापूर नगर परिषदवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.